धन्यवाद देतोय रायगड जिल्हा कोकणस्थ तेली समाजाला आणि त्यांच्या नेतृत्वाला, कारण पहिल्यांदा मला समाजामध्ये मिसळण्याची, समाजाच्या या कौटुंबिक सोहळ्याला, स्नेहसंमेलनाला उपस्थित राहण्याची संधी त्यांनी मला प्राप्त करून दिली आणि म्हणून मी समाज संघटनेच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो. शेवटी समाज हा संघटित होणं अत्यंत आवश्यक आहे आणि जो समाज संघटित असतो तोच संघर्ष करू शकतो आणि तोच न्याय मिळवू शकतो. आणि म्हणून जर आपल्याला न्याय मिळवायचा असेल, आपला हक्क मिळवायचा असेल किंवा आपल्याला आपला विकास साधायचा असेल, उन्नती करायची असेल, तर आपल्याला संघटित होणं आवश्यक आहे. आणि त्याचं हे महत्त्व लक्षात घेऊन आज पूर्ण रायगड जिल्ह्यातला तेली समाज हा संघटित झाला आहे, त्याबद्दल मनापासून मी त्या समाजाचं अभिनंदन या ठिकाणी करतो. हा कौटुंबिक सोहळा असल्यामुळे कौटुंबिक वातावरणात पूर्ण होणार आहे, पार पडणार आहे. हा मला वाटतं संध्याकाळपर्यंत चालणारा कार्यक्रम आहे, पण माझा पूर्वनियोजित कार्यक्रम मुंबईत असल्यामुळे सुरुवातीलाच शुभेच्छा देऊन या ठिकाणाहून मी जातो आहे. माझ्या मनापासून त्यांना शुभेच्छा आहेत. त्यांनी एक इच्छा माझ्याकडे व्यक्त केलेली आहे, पण त्यावर मी आज इथे चर्चा करणार नाही, कारण मी आजही लोकसभेचा उमेदवार आहे, मतदान झालेलं आहे आणि चार तारखेला मतमोजणी होणारा निकाल लागायचा आहे. आणि म्हणून मग त्यांना सांगितलं आहे पाच तारखेला मला भेटा, तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. <laughs>